Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत मातेचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पूजन. आपल्या देशाला आपण भारत मातेच्या स्वरूपात पूजतो. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्य लढ्यात हीच संकल्पना जनतेपर्यंत पोहोचवली. माता म्हणजे आई. भारत देश हा तिच्या प्रजेची माता आहे, अशी कल्पना यामागे असून त्यामुळे भारत देशाची स्त्री रूपातील देवता असलेल्या मातेचे पूजन करण्याची परंपरा स्वातंत्र्य लढ्याच्या काळात सुरू झाली असून हीच परंपरा जोपासत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतमातेचे पूजन करण्यात आले. यावेळी शहराचे आमदार संग्राम जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, अजिंक्य बोरकर, संभाजी पवार, वैभव ढाकणे, मळू गाडळकर, संतोष ढाकणे, मयूर बांगरे, स्वप्नील ढवण, गणेश बारसकर, सागर गुंजाळ, दीपक खेडकर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.